जवळपास प्रत्येक घरामध्ये सकाळची सुरुवात होते ती अशा कडकडीत आणि गरमागरम चहाने. एकदा हा चहा पिलं तर घरातील गृहिणींचा आणि पुरुष मंडळींचा दिवस खूप छान जातो. आता तयार केलेला सकाळचा चहा आणखी चविष्ट बनवण्यासाठी आपण घरच्याच साहित्यात एक सिक्रेट मसाला तयार करणार आहोत. त्याचबरोबर चहा बनवण्याची वेगळी पद्धतसुद्धा आज आपण इथे बघणार आहोत. चहा बनवताना तुमची आणि माझी पद्धत थोडीशी वेगळी किंवा मिळतीजुळती असू शकते. तर असाच हा मसाला बनवण्यासाठी इथे मी काही जिन्नस घेतलेली आहे. त्यासाठी 5-6 दालचिनीचे तुकडे घेतलेले आहे. गरम मसाल्यामध्ये जी मोठी विलायची असते ती घेतली. आता सुंठ घेतली, जायफळ घेतलं, काळी मिरी, लवंग आणि छोटी विलायची आणि सोप घेतलेली सगळी जिन्नस मी या चमच्याच्या सहाय्याने मोजून घेतलेली आहे. या जिन्नसांमध्ये तुम्ही आपल्या आवडीप्रमाणे कमी अधिक प्रमाण करू शकता. तर इथे मी सुंठ आणि हे जायफळ थोडंसं तुकड्यांमध्ये तोडून घेणार आहे. त्यासाठी इथे मी खलबत्त्याचा वापर केलेला आहे, कारण जेव्हा आपण याची पावडर करतो मसाल्याची तेव्हा मिक्सरमधून ग्राइंड करायला थोडा वेळ लागेल, म्हणून आधीच याला असं तुकड्यांमध्ये तोडून घ्यायचं. आता हा चहाचा मसाला किराणा स्टोअरमध्ये इझिली अवेलेबल असते, पण घरच्या घरी जर आपण बनवला तर आपण त्यामध्ये थोडासा बदलसुद्धा करू शकतो. जे साहित्य आपल्याला आवश्यक आहे ते सगळे साहित्य घेऊन आपण चहाचा मसाला तयार करू शकतो. इथे मी मोठी विलायची घेतलेली आहे, त्याला असं तोडून घेतलं आणि यातले जे बीज आहेत त्याचाच आपण इथे उपयोग करणार आहोत. दालचिनी, काळी मिरी, लवंग, सुंठ या सगळ्यांचाच आपल्याला खोकल्यासाठी, सर्दीसाठी आणि कफसाठी उपयोग होतो. तर हे सगळे जिन्नस एकाच मसाल्यात जर आपण घातले तर चहाच्या माध्यमातून सगळे मसाले आपल्या पोटामध्ये जातात आणि याचा आपल्याला फायदा होतो. तर आता सुंठसुद्धा आपण तोडून घेऊ, कारण ती थोडीशी कडक असते, तर तिला असं तुकड्यांमध्ये तोडून घ्यायचं. आता हे सगळे जिन्नस आपल्याला सेपरेट भांड्यात काढून चांगली पॅनमध्ये गरम करून घ्यायची आहेत, कारण यामध्ये काही मॉइश्चर असलं ते सुद्धा निघेल. आणि हा मसाला जो आपण तयार करतो तो महिना 2 महिने टिकतो, फक्त याला पाण्याचा हात लागायला नको. तयार मसाला आपल्याला असा बरणीमध्ये भरून ठेवायचा आहे आणि त्याला झाकण पक्कं लावून ठेवायचं आहे, म्हणजे हा खराब होणार नाही. आणि चहाच्या क्वांटिटीनुसार आपण हा मसाला आपल्या चहामध्ये घालू शकतो. आपल्याला जर चहा बनवायचा असेल, 2 कप चहा बनवला असेल तर आपण एक छोटा चमचा मसाला चहामध्ये घालायचा. तर सगळी जिन्नस मी पॅनमध्ये घेतली आणि याला थोडंसं गरम करून घेणार आहे. खूप जास्त गरम करायचं नाही, नाहीतर सोप वगैरे जळण्याची शक्यता असते. तर सगळे जिन्नस असे चांगले परतून घ्यायचे. थोडेसे असे गरम झाले की त्याला एका सेपरेट भांड्यात काढून घेऊ. चहा बनवण्यासाठी एका भांड्यामध्ये मी 1.25 कप पाणी घेतलेलं आहे. इथे मला 2 कप चहा बनवायचा आहे, त्यासाठी मी 1.25 कप पाणी घेतलं. गरम गरम सगळे जिन्नस एका सेपरेट भांड्यात काढून घेतली. याला चांगलं थंड करून घेऊ. पाण्याला चांगलं गरम होऊ द्यायचं आणि थोडीशी उकळी आली की त्यामध्ये आपल्याला चहा पावडर घालून घ्यायची आहे. तर इथे मी 2 चमचे चहा पावडर घालणार आहे.
चहा पावडर आधी आपल्याला चांगली या गरमागरम पाण्यामध्ये व्यवस्थित उकळून घ्यायची आहे. उकळत्या पाण्यामध्ये चहा पावडर घातल्यामुळे सगळे गुणधर्म या चहा पावडरची या पाण्यामध्ये उतरतात. चमच्याच्या सहाय्याने असं फिरवून घ्यायचं. म्हणजे जेव्हा आपण चहा हॉटेलमध्ये पितो तर असं चमच्याच्या सहाय्याने चहाला मिक्स करतात, यामुळं ॲसिडिटी होत नाही. तर असं ही ट्रिक आपण लक्षात ठेवायची आणि आपणसुद्धा याचप्रमाणे चहा करून बघायचा. तर आता चहा पावडर आणि पाण्याला छान खदखदून उकळी आलेली आहे. आता त्यामध्ये साखर घालू. इथे साखरेचं प्रमाण आपण आवडीनुसार कमी जास्त करू शकतो. 2 कप चहासाठी इथे मी 5 चमचे साखर घालून घेतलेली आहे. जास्त गोड चहा पित असाल तर तुम्ही इथे साखर वाढवू शकता आणि कमी गोड चहा पित असाल तर साखरेचं प्रमाण कमीसुद्धा करू शकता. तर आता सगळे जिन्नस चांगले थंडी झालेली आहेत. आता ही मिक्सरच्या भांड्यात काढून याची अशी जाडसर पावडर करून घ्यायची. खूप जास्त बारीकसुद्धा करायची नाही, कारण आपण चहामध्येही पावडर घालतो तर ते चाळणीतून चहामध्ये उतरते, म्हणून थोडीशी जाडसरच करायची. चहासुद्धा आपला चांगला उकळी आलेला आहे. सगळे जिन्नस चहातले चांगले मिक्स झालेले आहेत. तर आता यामध्ये आपण दूध घालणार आहोत. तर 1.25 कप पाणी होतं आणि 2 कप इथे आपण दूध घालून घेऊ, म्हणजे चहा चवीला अप्रतिम आणि मस्त तयार होईल. चहा मसाला तयार करण्यासाठी सगळे जिन्नस आपण जेव्हा पॅनमध्ये गरम केली तर त्याचा सुगंध पूर्ण घरामध्ये दरवळत आहे. आणि आता मिक्सरच्या भांड्यातून जेव्हा आपण याचं पावडर काढू तेव्हासुद्धा याचा वास आणि सुगंध खूप छान येईल. तर दूध घालून घेतलेलं आहे. दूध आणि चहा आपला चांगला उकळी येईल तोपर्यंत आपण जे आपले जिन्नस आहे ते मिक्सरच्या भांड्यातून चांगले बारीक करून घेऊ. तर चहाला उकळी आलेली आहे. चहामध्ये पूर्ण उकळी आल्यानंतरच आपल्याला तयार केलेला जो चहा मसाला आहे यामध्ये घालून घ्यायचा आहे. दूध घातल्यानंतरसुद्धा चहाला असं चमच्याच्या सहाय्याने चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. गरमागरम आणि कडकडीत असा चहा थंडीच्या दिवसात, पावसाच्या दिवसात, कोणत्याही ऋतूमध्ये जे चहाप्रेमी असतात ना त्यांना चहा आवडतोच. आणि आपल्या इकडं तर पद्धत आहे 2 टाईम चहा पिण्याची, सकाळी आणि संध्याकाळी. तर गरमागरम चहा तयार करण्यासाठी घरगुती चहा मसाला आपला एकदम रेडी आहे. तर असं एवढं जाडसर मी वाटून घेतलेलं आहे, कारण काही काही वेलचीचे जे काही वेलचीची साल असते ते बारीक होत नाही, ते जाडसर राहिली तरी चालेल. तर या पद्धतीनेच आपल्याला वाटायचं आहे, खूप बारीक करायचं नाही. हे जिन्नस पूर्ण असे वाटून घेतल्यानंतर याचा सुगंध अतिशय मस्त दरवळत आहे. तर चमचाभर मसाला आपण या चहामध्ये घातलेला आहे. मसाला घातल्यानंतर आणखी चमच्याच्या सहाय्याने चहाला चांगलं ढवळून घेऊ. आता एकदम कडकडीत आणि गरमागरम मसाला चाय आपली एकदम रेडी आहे.
आणखी 1 मिनटं याला चांगली उकळी काढून घेऊ, म्हणजे सगळे जिन्नस यामध्ये एकजीव होतील आणि गॅस बंद करून घेऊ. मी तर तयार केलेला मसाला चहा आता पिणार आहे आणि या चहाचा आनंद घेणार आहे. तुम्हीसुद्धा आपल्या घरी या पद्धतीने मसाला तयार करा आणि नक्की चहा बनवा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. आपल्या चॅनलवर पहिल्यांदा भेट दिली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळं सगळ्या व्हिडिओच्या सगळ्या नोटिफिकेशन तुमच्याजवळ लवकरात लवकर पोहोचतील आणि तुम्हाला या व्हिडिओची नक्कीच मदत होईल. तर इथे आपण कपमध्ये चहा गाळून घेतलेला आहे. चहाबरोबर आपण खारीसुद्धा घेतलेली आहे. एकदाच जर या पद्धतीने मसाला बनवून ठेवला तर आरामात महिना 2 महिने आपण नो टेन्शन राहतो. आपल्याला कितीही घाई असली तर चहा बनवताना चहामध्ये आलं वेगळं घाला, वेलची वेगळी घाला असं करावं लागणार नाही. तर या पद्धतीने एकदाच तुम्ही मसाला नक्की बनवा. तुम्ही महिना 2 महिने आरामात हा मसाला साठवून ठेवू शकता. तर असं चमचाभर घेऊन आपण चहामध्ये घालू शकतो. तयार केलेल्या मसाला चहाची चव अप्रतिम झालेली आहे, म्हणून व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन पदार्थासोबत. तोपर्यंत मस्त रहा, आनंदी रहा आणि खात रहा. धन्यवाद.